श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कधी तुम्हाला असं जाणवलंय का की जणू आयुष्यात कोणती तरी अदृश्य भिंत उभी राहते? तुम्ही कितीही मेहनत करा, दिवस रात्र घाम गाळा, पण यश दूरवरूनच हात हलवून निघून जातं. घरात पैसा टिकत नाही, हसण्याऐवजी वादविवाद वाढतात, मनात सतत चिडचिड, अस्वस्थपणा, काळजी आणि कधीकधी मनाच्या तळातून आवाज येतो, देवा, माझ्या नशिबात हेच लिहिलंय का? मित्रांनो, ही अवस्था प्रत्येकाने कधीतरी अनुभवलेली आहे आणि त्या क्षणी आपण उत्तर शोधतो, आता काय करावं? पण खरा उपाय खूप जवळ असतो, अगदी आपल्या हातात तो उपाय आहे, तो म्हणजे भक्ती. भगवंताची खरी भक्ती, निखळ श्रद्धा आणि पवित्र भाव. आपल्या हिंदू धर्मामध्ये असं मानलं गेलं आहे की जगातील सर्वात दयाळू, करुणामयी आणि लवकर प्रसन्न होणारे देव म्हणजेच भगवान mahadev. म्हणूनच त्यांना भोलेनाथ म्हटलं जातं, कारण ते कोणत्याही दिखाव्याने, मोठ्या यज्ञांनी नाही, तर फक्त एका प्रामाणिक भावनेने प्रसन्न होतात. पुराण सांगतं की जर एखादा भक्त फक्त एक बेलपत्र किंवा थोडंसं जल शिवलिंगावर अर्पण करतो तरी शंकर प्रसन्न होतात. मग जर आपण त्यांच्या प्रिय वस्तू श्रद्धेने अर्पण केल्या तर कल्पना करा, आपल्या जीवनात किती मोठा बदल घडवू शकतो. धार्मिक शास्त्र स्पष्ट सांगतात की जर आपण प्रत्येक सोमवारी काही गोष्टी शिवलिंगावर प्रेमाने, श्रद्धेने अर्पण केलं तर संकट दूर होतात, मनोकामना पूर्ण होतात, घरातील दुःख संकट ही नाहीशी होतात आणि जीवनात सुख, शांती आणि समाधान येतं. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा 10 पवित्र वस्तूंबद्दल ज्या प्रत्येक सोमवारी महादेवाला अर्पण करणे अत्यंत शुभ मानलं जातं. पण या वस्तू फक्त साधं अर्पण करण्यासाठी नाहीत, तर त्यांच्या मागे एक खोल आध्यात्मिक तत्वज्ञान दडलं आहे. मानवी जीवनावर होणारा प्रभाव लपलेला आहे आणि त्यांच्या परिणामांमध्ये एक अद्भुत गुपित सामावलेलं आहे आणि हाच तो गूढ आहे जो तुम्हाला आज मी उलगडून दाखवणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण जेव्हा तुम्हाला समजेल की या 10 वस्तू कोणत्या आहेत आणि त्यांचं खरं महत्त्व काय आहे, तेव्हा तुम्हाला कळेल की नशीब बदलण्यासाठी, जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी आणि आनंद समृद्धी मिळवण्यासाठी खरं तर मोठं काही करण्याची गरजच नाहीये. फक्त श्रद्धा, भक्ती आणि दर सोमवारी एक छोटासा प्रयत्न हे पुरेसं आहे.
चला तर मग मित्रांनो, सुरू करूया या आध्यात्मिक प्रवासाला. प्रत्येक सोमवारी महादेवाला अर्पण करावयाच्या 10 अद्भुत वस्तू आणि त्यांचे चमत्कारिक परिणाम. नंबर 1, पवित्र जल. शिवलिंगावर स्वच्छ पवित्र जल अर्पण करणं हे सर्वात सोपं पण गहन अर्थ असलेलं कृत्य आहे. जल म्हणजे शुद्धता, जीवनाचा आधार आणि पंचमहाभूतांपैकी एक महत्त्वाचा घटक. शास्त्र सांगतात की जल अर्पणाने मनातील राग, मत्सर, क्रोध यांसारखे नकारात्मक भाव शमतात. वास्तुशास्त्रात जल संतुलन हे शांती आणि प्रगतीसाठी आवश्यक मानलं जातं. वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही जलाचा थेंब मानसिक शांतीसाठी महत्त्वाचा आहे. तो तणाव कमी करतो, शरीरातील उष्णता नियंत्रित करतो. शिवलिंगावर जल अर्पण करणे म्हणजे आपल्या अंतःकरणातील अशुद्ध विचारांचा शुद्धीकरण करणे होय. त्यामुळे आयुष्यात स्थैर्य आणि शांतता निर्माण होते. नंबर 2, दूध. दूध हे भगवान शंकरांना अत्यंत प्रिय असणारी एक ही वस्तू आहे. दूध पावित्र्य, शुद्धता आणि आरोग्याचे प्रतीक आहे. धार्मिक दृष्टिकोनातून दुधाने शिवलिंगावर अभिषेक केला तर मनोकामना पूर्ण होतात असं मानलं जातं. वास्तुशास्त्र सांगतं की दुधाचा प्रवाह घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो आणि वातावरण पवित्र करतो. वैज्ञानिकदृष्ट्या दुधामध्ये कॅल्शियम, प्रोटीन आणि जीवनसत्वे असतात, जी शरीरासाठी आरोग्य आणि संतुलन आणतात. म्हणूनच दूध अर्पण केल्याने मानसिक ताण हलका होतो, हृदय प्रसन्न राहतं आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. दूध म्हणजे जीवनात शुद्ध विचार आणि आरोग्याचं आगमन आहे. नंबर 3, दही. दह्याचं अर्पण हे स्थैर्याचं आणि गंभीरतेचं प्रतीक आहे. धार्मिक ग्रंथ सांगतात की शिवलिंगावर दही अर्पण केल्याने चंचल मन हे शांत होतं आणि विचारशक्ती प्रगल्भ होते. वास्तुशास्त्रानुसार दही घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं, घरातील वातावरण गोड आणि स्थिर करतं. वैज्ञानिक दृष्टिकोनातून दही हा प्रोबायोटिक्सचा उत्तम स्रोत आहे, ज्यामुळे शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचन सुधारतं. दही अर्पण करणे म्हणजे आपल्या मनाची चंचलता शांत करून स्थिरतेकडे वाटचाल करणं आहे. ज्यांना आयुष्यात निर्णय क्षमता हवी आहे त्यांच्यासाठी हा उपाय विशेष फलदायी आहे. नंबर 4, साखर.
साखर म्हणजे गोडवा, प्रेम आणि सौख्याचं प्रतीक. शिवलिंगावर साखर अर्पण केल्याने घरात गोडवा आणि सौहार्द वाढतो. धार्मिक दृष्टिकोनातून हे महादेवाला आनंदित करून आर्थिक समृद्धी आणणारं मानलं जातं. तर वास्तुशास्त्र सांगतं की साखरेचं अर्पण हे वातावरणातील कठोरता कमी करून सौम्यता वाढवतं. तर वैज्ञानिकदृष्ट्या गोडवा मेंदूतील हॅप्पी हार्मोन्स निर्माण करून मानसिक तणाव कमी करतो. म्हणूनच साखर अर्पण केल्याने घरात प्रेमाचं वातावरण, नात्यांमध्ये गोडवा आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होतं. जीवनातील कठोर परिस्थिती सौम्य करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. नंबर 5, मध म्हणजे वाणीतील गोडवा आणि प्रेमाचं प्रतीक. शिवलिंगावर मध अर्पण केल्याने बोली गोड होते, नातेसंबंधांमध्ये आकर्षण वाढतं. तर धार्मिक शास्त्र सांगतात की मध अर्पणाने व्यक्तीच्या वाणीतील कठोरता नष्ट होते आणि संवादातून लोकांना जोडण्याची शक्ती मिळते. वास्तुशास्त्रानुसार मध घरातील नकारात्मकता शोषून घेतो आणि शांततेचं वातावरण तयार करतो. वैज्ञानिक दृष्टिकोनातून मध हे नैसर्गिक औषध आहे. त्यात अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहे जे आरोग्य सुधारतं. त्यामुळे मध अर्पण करणे म्हणजे जीवनात प्रेम, आरोग्य आणि सौहार्द आमंत्रित करणं आहे. नंबर 6, शुद्ध तूप, घी. घी हे तेज, ऊर्जा आणि प्राचीन काळापासून समृद्धीचं प्रतीक आहे. धार्मिक ग्रंथ सांगतात की घी अर्पणाने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आयुष्यात तेज, आत्मविश्वास वाढतो. वास्तुशास्त्रात घीला अग्नितत्वाचं प्रतीक मानलं जातं, जे नकारात्मक ऊर्जा जाळून टाकतं. तर वैज्ञानिकदृष्ट्या शुद्ध गाईचं घी हे शरीरासाठी पौष्टिक आहे, स्मरणशक्ती वाढवतं आणि मानसिक आरोग्य सुधारतं. घी अर्पण करणे म्हणजे जीवनातील अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश पेटवणे आहे. हा उपाय आत्मविश्वास, आरोग्य आणि समृद्धीसाठी अत्यंत प्रभावी आहे. नंबर 7, इत्र, सुगंध. इत्र किंवा सुगंध हे आपल्या मनावर आणि वातावरणावर थेट परिणाम करतात. धार्मिक शास्त्र सांगतात की महादेवाला सुगंध अर्पण केल्याने विचार पवित्र होतात आणि मन आनंदित राहतं. तर वास्तुशास्त्रानुसार सुगंध घरातील नकारात्मक शक्तींना दूर करतो आणि शांततेचं वातावरण हे निर्माण करतो.
तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुगंध हे मेंदूमधील नर्व्हस सिस्टीमला उत्तेजित करून तणाव कमी करतो आणि मूड सुधारतो. म्हणूनच इत्र अर्पण करणे म्हणजे आपल्या जीवनात सकारात्मकता, आनंद आणि शांती आमंत्रित करणं आहे. हा उपाय ताणतणावाने ग्रस्त लोकांसाठी विशेष उपयुक्त आहे. नंबर 8, चंदन. चंदन ही शीतलता, गौरव आणि प्रतिष्ठेचं प्रतीक आहे. शिवलिंगाला चंदन लावल्याने मन शांतीकडे झुकतं, राग कमी होतो. धार्मिक ग्रंथ सांगतात की चंदनाने अभिषेक केल्याने भक्ताला सामाजिक सन्मान आणि यश प्राप्त होतं. तर वास्तुशास्त्र सांगतं की चंदनाचा सुगंध घरात शांती, समाधान, आनंद आणतो. तर वैज्ञानिकदृष्ट्या चंदन मनाला शांत ठेवतं, रक्तदाब नियंत्रित करतो आणि मानसिक ताण हलका करतो. चंदन अर्पण करणे म्हणजे आयुष्यात आदर, शांती आणि कीर्ती मिळवण्याचा आध्यात्मिक मार्ग आहे. नंबर 9, भांग. भांग भगवान शिवांना अतिशय प्रिय आहे. तर धार्मिक दृष्टिकोनातून भांग अर्पण करणे म्हणजे आपल्या वाईट प्रवृत्ती, विकार यांचं विसर्जन करणं आहे. हे संयम आणि आत्मसंयमाचं प्रतीक आहे. वास्तुशास्त्रानुसार भांग अर्पणाने घरातील वादविवाद कमी होतात, नकारात्मक विचार नष्ट होतात. तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून भांगाचा नियंत्रित वापर औषधी स्वरूपात वेदना कमी करण्यासाठी केला जातो. शिवलिंगावर भांग अर्पण करणे म्हणजे आपल्या मनातील हट्टीपणा, राग, व्यसन यांचा त्याग करणं आणि शुद्धतेकडे वाटचाल करणं आहे. नंबर 10, केशर. केशर हे सौम्यता, कोमलता आणि आध्यात्मिक उन्नतीचं प्रतीक आहे. धार्मिक शास्त्र सांगतात की केशर अर्पणाने मनातील तणाव नाहीसा होतो, धैर्य आणि सहनशीलता वाढते. वास्तुशास्त्रानुसार केशराचं अर्पण घरातील वातावरणाला गोडवा आणि समृद्धीचं वरदान देतं. तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून केसर मन प्रसन्न करतं, उदासी दूर करतं आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवतं. शिवलिंगावर केशर अर्पण करणे म्हणजे आपल्या आत्म्याला उच्च विचारांकडे नेणं आणि आध्यात्मिक प्रगती साधणं आहे. मित्रांनो, आता आपण ज्या 10 वस्तू पाहिल्या त्या 10 वस्तूंव्यतिरिक्त अजून काही पूरक वस्तूंनाही अत्यंत पवित्र आणि प्रभावी मानलं गेलं आहे. धार्मिक शास्त्रानुसार जर या वस्तू आपण श्रद्धेने शिवलिंगावर अर्पण केल्या तर त्या आयुष्यातील अनेक अडथळे दूर करून अनोखे फळ देतात. चला तर मग त्या अजून वस्तू कोणत्या आहेत त्याकडे पाहूया. गंगाजल. गंगाजल अर्पण केल्याने घरात लक्ष्मीचा वास होतो आणि धनप्राप्तीचे शुभ योग निर्माण होतात. नंबर 2, जौ शिवाला अर्पण करणे म्हणजे अडथळे दूर करणे. हे अर्पण करणे म्हणजे अपूर्ण राहिलेली कामं पूर्ण करणे आणि प्रयत्नांना यश मिळवून देणे. नंबर 3, कच्चे तांदूळ. कच्चे तांदूळ अर्पण केल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते आणि दारिद्र्यपणा दूर होतो. नंबर 4, गूळ. गूळ हा गोडवा आणि समाधानाचं प्रतीक आहे. गूळ अर्पण केल्याने घरातील कलह कमी होतो आणि नातेसंबंधात सौहार्द वाढतं. नंबर 5, गहू. गहू शिवलिंगावर अर्पण केल्यास संतानसुख प्राप्त होतं आणि घरात समृद्धी ही कायम राहते. नंबर 6, उसाचा रस. उसाचा रस भौतिक सुखसमृद्धी आणि ऐहिक आनंद देणारा मानला जातो. नंबर 7, शमीचं फूल. हे विशेष फूल फलदायी आहे. यामुळे मनोकामना पूर्ण होते आणि आयुष्यभर सुख समृद्धी नांदते. नंबर 8, आकड्याचं फूल. आकड्याचं फूल अर्पण केल्यास शिव विशेष प्रसन्न होतात आणि सर्व इच्छांची पूर्ती करतात. म्हणजेच या विशेष पूरक वस्तू केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर आध्यात्मिक, मानसिक आणि सामाजिक जीवनासाठीही अत्यंत शुभ फलदायी आहेत. श्रद्धेने या वस्तूंचं अर्पण केल्यास आपल्या जीवनात सुख, समृद्धी, शांती आणि सकारात्मकता नक्कीच वास करते. मित्रांनो, प्रत्येक सोमवारी जर आपण श्रद्धेने महादेवाला या वस्तू अर्पण केल्या तर आयुष्य बदलणं हे निश्चित आहे. कारण भगवान शंकरांना वैभव नको, दागिने नको, मोठे हवन नको, त्यांना हवी आहे फक्त एक गोष्ट, ती आहे आपली खरी भक्ती, श्रद्धा आणि साधेपणा. म्हणून आजपासून ठरवा, प्रत्येक सोमवारी महादेवाला नक्की भेट द्या. शिवलिंगावर जल अर्पण करा आणि शक्य असेल तर या वस्तूंपैकी काहीतरी जरूर अर्पण करा. तुमचं आयुष्य सुख, शांती, समृद्धी आणि आनंदाने उजळून निघेल. मित्रांनो, आपली श्रद्धा, आपला विश्वास, आपले संस्कार यांच्यात अपरंपार शक्ती आहे. जर तुम्हाला वाटत असेल की हा संदेश इतरांपर्यंत पोहोचायला हवा तर या व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या प्रत्येक सबस्क्रिप्शनमुळे आमच्या या आध्यात्मिक परिवारात आणखीन एक नवा दिवा पेटतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या विषयाबरोबर, नव्या माहितीसोबत. तोपर्यंत har har mahadev, जय श्रीकृष्ण, श्री स्वामी समर्थ.